नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Security press printing press Hyderabad यांच्या आस्थापनेवर भरपूर साऱ्या पदांची ॲड इथे निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Security Printing Press, a unit of a Security Printing and Minting Corporation of India Limited, wholly owned by Government of India. महत्त्वाची website S P P Hyderabad dot S P M C I L dot com. यांचं पंधरा मार्च रोजीचं हे ॲडव्हर्टाइजमेंट इथे प्रसिद्ध झालेली आहे. तर या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये name of stream, number of posts, scale, reservation status आणि टोटल वॅकन्सीज किती आहेत याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. तर Supervisor T O Printing at S one level यांच्या दोन पोझिशन आहेत. Supervisor Tech Control S one level यांच्या पाच पोझिशन आहेत आणि Supervisor O L A one level याची एक पोझिशन आहे. यांचं पे स्केल हे सत्तावीस हजार सहाशे ते पंच्याण्णव हजार नऊशे दहाचं असणार आहे. त्याचबरोबर Junior Office Assistant at B three level यांच्या बारा पोझिशन आहेत. Junior Technician Printing and Control यांच्या अडुसष्ट पोझिशन्स आहेत. Junior Technician Fitter at W one level यांच्या तीन पोझिशन आहेत. ज्युनियर टेक्निशियन वेल्डर यांची एक पोझिशन आहे. Junior Technician Electronics and Instrumentation यांच्या तीन पोझिशन आहेत. फायरमॅन डब्ल्यू वन लेवल यांची एक पोझिशन आहे. त्यांचं पे स्केल हे अठरा हजार सातशे ऐंशी ते सदुसष्ट हजार तीनशे नव्वदचं असणार आहे. The number of vacancies mentioned above is provisionally, may be slightly vary according to the actual requirement of the company. तर त्यानुसार कमी जास्त होण्याचे चान्सेस या वॅकन्सीचे आहेत. Category of for which identified and physical रिक्वायरमेंट्ससुद्धा इथं दिलेलं आहे. पी डब्ल्यू डी कॅन्डिडेटसाठी कुठल्या पद्धतीचा क्रायटेरिया आहे ते सुद्धा इथे दिलेलं आहे. तर एलिजिबिलिटी क्रायटेरिया इथे आहे, रिक्विसाईट क्वालिफिकेशन आणि एज लिमिट काय असणार आहे ते आपण बघणार आहोत. तर Supervisor T O Printing S one level यांच्यासाठी first class full time diploma in printing technology from a recognized institution and युनिव्हर्सिटीमध्ये असणं गरजेचं आहे किंवा B Tech B B S C engineering in printing टेक्नॉलॉजीमध्ये असणं गरजेचं आहे.
आणि यासाठी एज लिमिट जे आहे ते अठरा ते तीस वर्षाची एज लिमिट असणार आहे. त्याचबरोबर सुपरवायझर टेक्निकल कंट्रोल यांच्यासाठी diploma in printing, mechanical, electrical, electronics, computer science, information technology from a recognized university पाहिजे किंवा B E B Tech in printing, mechanical, electrical, electronics, computer सायन्समधनं engineering झालेली असणं गरजेचं आहे आणि यासाठी सुद्धा अठरा ते तीस वर्षाचं एज लिमिट आहे. त्याचबरोबर junior technician printing control W one यांचा full time I T I certified certificate recognize N C V T किंवा एस सी व्ही टीचं असलं पाहिजे. ते प्रिंटिंग ट्रेडमध्ये असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर अठरा ते पंचवीस वर्षाचं एज लिमिट या पोझिशनसाठी आहे किंवा फुल टाईम डिप्लोमा त्यांच्या प्रिंटिंग टेक्नॉलॉजीमध्ये असेल तरी ते या पोझिशनसाठी ॲप्लिकेबल आहेत. इंजिनिअरिंग स्ट्रीमसाठी जे आहे तर टेक्निशियन फिटर यांचा दहावी प्लस I T I किंवा बारावी plus I T I recognize I T आयमधनं होणं गरजेचं आहे. अठरा ते पंचवीस वर्षाचं एज लिमिट त्यांच्यासाठी आहे. त्याचबरोबर ज्युनियर टेक्निशियन वेल्डर यांनासुद्धा I T I compulsory आहे. यांचंही अठरा ते पंचवीस वर्षाचा आत एज असणं गरजेचं आहे. Junior technician I T I certified यां यांचंही टेक्नि इलेक्ट्रॉनिक्स आणि इन्स्ट्रुमेंटेशनमधनं I T I असणं गरजेचं आहे आणि पोझिशन हे अठरा ते पंचवीस वर्षाचं एज लिमिट त्यासाठी आहे. Supervisor O T R M तर यांचं master degree from a recognized university with Hindi आणि इंग्लिश सब्जेक्टमध्ये ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे and one year experience in translation of a Hindi English vice वर्सामध्ये असणं गरजेचं आहे. यांचं एज लिमिट हे अठरा ते तीस वर्षाचा आत असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर junior office assistant B three level तर graduate with at least fifty five percent marks from a recognized institution आणि knowledge with typing of forty आणि थर्टीचा स्पीड असणारा टायपिंग पाहिजे. अठरा ते अठ्ठावीस वर्षाचं एज लिमिट या पदासाठी आहे. फायरमन आहे, टेन्थ क्लास पाहिजे, सर्टिफिकेट इन फायरमॅन ट्रेनिंगमध्ये असणं गरजेचं आहे. मिनिमम हाईट एकशे पासष्ट असणं गरजेचं आहे आणि eye each eye must have a full field vision त्यांचं असणं गरजेचं आहे. अठरा ते पंचवीस वर्षाचं एज लिमिट या पदासाठी आहे.
सो महत्त्वाचे पॉईंट्स इथे आपण बघितलेत. एज्युकेशन्स आपण या पदाचं बघितलं आहे. तर मॅक्झिमम अठरा ते तीस वर्षाचं एज लिमिट आहे काही पदांना आणि काही पदांना मिनिमम अठरा ते पंचवीस वर्षाचं आहे. इम्पॉर्टंट डेट्स लक्षात घ्या. पंधरा मार्चपासून फॉर्म फिलिंग चालू होणार आहे, ते पंधरा एप्रिलपर्यंत तुम्हाला फॉर्म फिल करता येणार आहेत. मे आणि जूनमध्ये यांची एक्झामही दिली जाणार आहे, तर ती तुम्हाला त्या पद्धतीने देता येणार आहे. शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब यांच्यासाठी पाच वर्ष एज रिलॅक्सेशन आहे. O B C non creamy layer तीन वर्ष आहे. पी डब्ल्यू डी कॅन्डिडेटसाठी दहा वर्षाचं रिझर्वेशन एजमध्ये दिलं गेलं आहे. त्या पद्धतीने तुम्ही इथे भरू शकतात. एक्झामिनेशन फी जी आहे ती सहाशे रुपये ओ बी सी कॅटेगरीसाठी आहे. तर ओ बी सी कॅटेगरीमध्ये सहाशे रुपयाचं फीज तुम्हाला पेड करावी लागणार आहे आणि एस सी एस टी कॅटेगरीसाठी दोनशे रुपये त्यांना फीज पेड करायची आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.